नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. बघा, आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 आज आपली तीळ पेरणी आहे. हे बघा, वेस्टर्न हे वाण घेतलेलं आहे आपण, वेस्टर्न 11. मागच्या वर्षीसुद्धा हेच वाण घेतलं होतं आपण. आणि यावर्षी आपलं हे 1 एकराचं क्षेत्र आहे, त्या संत्र्यापर्यंत ते या हे जे लिंबूचं झाड दिसते तुम्हाला, हे लिंबूचं झाड इथपर्यंत, कारण हा जो एरिया आहे हा आपण हा बांबू यावेळेस असे द्यायचे आहेत, ते पाळण्यासाठी किंवा काहीसाठी आपल्याला जागा वापरायला पाहिजे म्हणून मग तेवढी ठेवली आपण. एकच एकराचा आहे, त्याच्यामुळं आपण एकच एकर पेरणार आहोत. हे असं गोठाणावरचं असं गाळलेलं शेत खत आणलं आहे आपण, हे पूर्णपणे गाळलेलं आहे आपण. हे बघा, आपण जी आपली चाळणी असते गहू तांदूळ गाळायची, तर ती आणलेली आहे, तिनं गाळलेलं आहे. आणि हा असा असा 1 एकराचा जो म्हणजे 1 लिटरचा जो हा आहे डब्बा, हा ग्लायसेलचा डब्बा 1 लिटरचा, आपण असे 15 डब्बे घेतलेले आहे आणि त्यामध्ये असे 2 पुडे टाकलेले आहे वेस्टर्नचे, म्हणजे 1 किलो असे टाकलेले आहे. आणि एकरी 2 किलो पेरणार आहे आपण. दाटवाट झाला तरी चालते. मागच्या वर्षी पण पेरला होता आपण, सोंगाच्या वेळ म्हणजे निंदणाच्या वेळेस आपण तो मग पतला करायचा, म्हणजे चंपूल भऱ्यावर 5-6 5-6 बोटावर एक एक झाड असं ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण जोडीनं पेरणं सुरू आहे आपलं तीळ पेरणी. 15 तारखेपर्यंत चालते तीळ पेरणी. आपण मागच्या वर्षी 19 फेब्रुवारीला तीळ पेरणी केली होती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी. यावेळेस 10 दिवस आधी आपलं नियोजन मागच्याच हप्त्यात होतं, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम, लाईन रात्रीची होती, त्याच्यामुळे जमलं नाही. रात्रीची लाईन असल्याच्यानं 7 ते सकाळी 11 रात्रीचे ते सकाळी 7पर्यंत अशी लाईट होती. आणि आपल्याला यावर पाणी 2-2 घंट्याची शिफ्ट लगेच द्यायची आहे पेरल्यानंतर, त्याच्यामुळं रात्रीचं ते नियोजन जमत नव्हतं. त्याच्यामुळे आपण आता दिवसाची, उद्यापासून दिवसाची लाईट सुरू आहे, त्याच्यामुळं आजच पेरला, लगेच उद्या आपण यावर पाणी सुरू करू. 2-2 घंट्याची शिफ्ट द्यायची, 1.5-2 1.5-2 जसं आपल्याला, कारण फक्त ओल्स माती करायची आहे. हे बघा, 1.5 फुटाचा सावा आहे आणि जोडणीनं पेरणं सुरू आहे आपलं. या बाजूचं पेरलं आहे. एकच एकर क्षेत्र आहे आपलं हे.
अशा प्रकारचं एका एकर क्षेत्रामध्ये आपण 2 किलो पेरणार आहे. 1.5 फुटाचा सावा आहे. 1.5 फुटाच्या साव्यामध्येच आपण एक पाणी देऊन इथं आधी पणजी विपास मारून इथली पराठे काढलेली आहे. आपण तुम्हाला सांगितलं होतं की 1.25 एकरात आपण 17 क्विंटल 10 किलो आपल्याला कापूस झाला आहे. आणि ते काढून नंतर लगेच पराठे वेचले आपण, त्यावर रोटर मारला, लगेच पाणी दिलं आपण. आणि पाणी दिल्यानंतर हे आता बघा वापसा आलेला आहे. हे पहा ओलसर आहे पण थोडंसं चालते. लगेच 2-2 घंट्याची शिफ्ट देऊया आपण यावर. जोडी हे बघा पेरणं, अशा प्रकारचं पेरणं सुरू आहे आपलं. 1.5 फुटाचा सावा आहे आपला. बघा आपण 3 काकडीने पेरलेला आहे. 1.5 फुटाच्या साव्यामध्ये सावा लहान होत नाही. उन्हाळी तीळ आहे. मागच्या वर्षी पण आपण हाच तीळ पेरला होता. 1.5 म्हणजे 2.5 एकरामध्ये आपल्याला 10.5 क्विंटल तीळ झाला मागच्या वर्षी. म्हणजे एकरी 4 4.25 आपण एकरी 4 क्विंटलचा ॲव्हरेज पकडू आपण एकरी. लेट पेरला होता तरी 19 फेब्रुवारीला पेरणा केल्यावरही आपल्याला एकरी 4 क्विंटल ॲव्हरेज आला, बऱ्यापैकी आला. म्हणून आपण यावेळेस आपल्याला जागा नाही, तिकडे आपला हरभरा आहे तुम्हाला माहितीच आहे. तिकडे हरभरा सोंगणं सुरू आहे, मी त्याचा सेपरेट व्हिडिओ टाकतोच. अशा प्रकारचे आपलं पेरणं सुरू आहे मित्रांनो. लगेच उद्या आपण यावर शिफ्ट चालू करू, जमलं तर आपण शक्यतोवर उद्याचा व्हिडिओ टाकूच. पाण्याचं पाणी नियोजन कसं आहे ते काय आहे. फक्त 2-2 सिंगल पाईपवर एक एक 2-2 1.5-1.5 घंट्याची शिफ्ट देणार आहे आपण, ओलावा पाहून, कारण लगेच त्यावर 4-5 दिवसांनी अजून पाणी द्यावं लागणार आहे आपल्याला. कारण उन्हाळा आहे, लवकर वरचा जो त्याचा पापुद्रा आहे, पोपळा आहे मातीचा, तो ओल्याला ओला ठेवायचा आहे. कारण तीळ हे नाजूक जात आहे, त्याला जो वरची माती आहे ती फेकायला म्हणजे काहीतरी म्हणजे ओल असायला हवी जमिनीत, त्याच्यामुळे ते ओल्याला ओल निघेपर्यंत लवकर लवकर पाणी, जास्त नाही, फक्त 2-2 तासाची शिफ्ट द्यायची, जास्त नाही द्यायची. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.